आपलं स्वागत आहे Satark चोवीस तास चोवीस बातम्यामध्ये. आजची बातमी आहे उस्मानाबाद धाराशिव शहरातील. उस्मानाबाद धाराशिव शहरातील जिल्हा परिषद या विभागामध्ये प्रसाधन गृह बनवण्यात आलेला आहे, जो की महिला प्रसाधन गृह आहे आणि त्याच्यानंतर पुरुषी प्रसाधन गृह आहे. आपण पाहू शकता हे जिल्हा परिषदच्या पाठीमागील परिस्थिती आहे, जो की येथे पार्किंगला पण पूर्ण गाड्या पार्किंगला उभ्या आहेत. पार्किंगलासुद्धा जिल्हा परिषदमध्ये जागा नाही आहे. तसेच येथील प्रसाधन गृह जे आहेत ते कशा पद्धतीमध्ये आहेत ते आपल्याला आपण दाखवणार आहोत. नेमकं आपण पाहू शकता की स्वच्छतेबाबत जिल्हा परिषदमध्ये कशा प्रकारे याचा वापर केला जातो किंवा स्वच्छता केली जाते का नाही आपण पाहू शकताय. हे पहा, आपण हा जिल्हा परिषदच्या पाठीमागील नागरिकांसाठी जनतेसाठी केलेला प्रसाधन गृह आहे. कशा पद्धतीमध्ये आहे, अक्षरशः इथं जाळ्या झालेल्या आहेत, आपण पाहू शकताय. इथं उभारण्यासाठी सुद्धा मला किळस येत आहे, अशा पद्धतीचा हा प्रसाधन गृह आहे. यामध्ये आपण पाहू शकता हे पहा जाळ्या. स्वच्छता विभागासाठी करोडो रुपये खर्च होतात, जिल्हा परिषद असो नगर परिषद असो, या माध्यमातून करोडो रुपये स्वच्छतेसा स्वच्छतेसाठी खर्च केले जातात. परंतु हे जिल्हा परिषदच्या पाठीमागील प्रसाधन गृह आहे, जो जनतेसाठी किंवा येथील नोकरदारांसाठी सुद्धा हे उपयोगी येतं, परंतु येथे कसल्याही पद्धतीची साफसफाई व स्वच्छता नाही आहे. आपण पाहू शकता मागील खूप वर्षही म्हणले किंवा जेव्हापासून हे बनवण्यात आलेलं आहे तेव्हापासून याची स्वच्छता व साफसफाई करण्यात आलेली नाही आहे. हे आपण पाहू शकताय. हे जिल्हा परिषदच्या पाठीमागील विभाग आहे, जो की हा यशवंतराव चव्हाण सभागृह आहे. या सभागृहाच्या पाठीमागेच हा प्रसाधनगृह आहे, जो की याच्यामध्ये कसल्याही प्रकारची स्वच्छता साफसफाई नाही आहे. तसेच हा महिला प्रसाधनगृह आहे, हा कायम बंद असतो असं सांगण्यात येतोय. आणि आपण आता पुरुष प्रसाधनगृह जो आहे स्वच्छता त्याची कशी आहे ते आपण पाहिलेली आहे. यावरती आपली काय प्रतिक्रिया असेल जिल्हा परिषदमध्येच किंवा जेथे जनता आपल्या समस्या घेऊन येते तेथेच यांनी अशा प्रकारचा जर उपाय होत असेल आणि अशा प्रकारची जर गैरसोय असेल तर किती चिंतेची बाब आहे, जो की नागरिकांनी याच्यावरून तो विचार करायला पाहिजे की आपण जो इथं निवेदन घेऊन येतोय किंवा विनंती घेऊन येतोय स्वच्छता करा साफसफाई करा, त्याच ठिकाणी जर अशा प्रकारची किळस वाटणारी प्रकार जर घडत असतील तर अत्यंत चिंताजनक बाब आहे. यावरती आपल्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला नक्की कळवा. या बातमीला शेअर करा व हा जिल्हा परिषदचा भोंगळ कारभार सगळ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. याच्या अगोदरसुद्धा आम्ही स्वच्छतेबाबतीत एक व्हिडिओ केला होता, जो की जिल्हा परिषदमधील तिसऱ्या मजल्यावरती दुसऱ्या मजल्यावरती स्वच्छता काहीच नव्हती, जो की तेथेसुद्धा सहा ते सात महिन्यापासून तो पायऱ्यांवरती कचरा पडलेला होता. त्याची ही स्वच्छता आम्ही जेव्हा बातमी दाखवण्यात आली.